आदरणीय उपायुक्त मॅडम, आदरणीय ACP Mane Patil sir, सर्व वेगवेगळ्या विभागाचे अधिकारी, मान्यवर सर्व मंडळाचे अध्यक्ष, पदाधिकारी, प्रथम आपलं परिमंडळ 2 च्या वतीने आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आणि माननीय उपायुक्त मॅडम आपणाला सविस्तर सूचना देणार आहेत. मी थोडक्यात आपणाला माझ्या 4-5 सूचना सांगतो. प्रथम, वर्गणी जमा करताना सर्वात तक्रारीचा विषय, कुणालाही जबरदस्ती करून वर्गणी जमा करू नका. आपल्यासाठी ही सक्त सूचना आहे. आम्हाला विनाकारण हस्तक्षेप करावा लागेल अशा प्रकारे कृपया वर्तन ठेवू नका. आम्ही नेहमी दरवर्षी लेखी आणि तोंडी स्वरूपात आपल्याला सर्व सूचना देत असतो. त्यातील काही मंडळं तंतोतंत सूचनांचं पालन करतात, काही मंडळं पालन करत नाही. बऱ्याच पोलीस स्टेशनला मागील 5 वर्षात एकही गुन्हा दाखल नाही, परंतु असं समजू नये आपलं काही चुकत नाही. चुकीला माफी नाही, कायदा कायद्याचं काम करेल. गणेशोत्सव आनंदाने साजरा व्हावा यासाठी आम्ही सर्वतोपरी प्रयत्न करीत आहोत, परंतु कॉमन कंट्रोल करत असताना आम्हाला आमच्या पद्धतीनेच राहावं लागतं, याची कृपया सर्वांनी नोंद घ्यावी. महिलांच्या बाबतीत, मुलींच्या बाबतीत छेडछाड होऊ नये यासाठी मंडळांनी CCTV बसवणं आवश्यक आहे. तो खर्च नक्कीच मला वाटतं सार्वजनिक मंडळांना परवडण्यासारखा आहे. 10 वर्ष, 30-30 वर्षाची, 40 वर्षाची मंडळ आहेत, CCTV असणं आवश्यक आहे. देखावे असतील तर महिलांची वेगळी रांग आणि पुरुषांची वेगळी रांग करणं आवश्यक आहे. त्या ठिकाणी तुमचे सुरक्षा कर्मचारी, कार्यकर्ते हे असणं अत्यंत आवश्यक आहे. आपल्या आनंदाला कुठेही गालबोट लागता कामा नये. या संदर्भात आपण सर्वांनी कृपया जागृत राहावे. त्याचबरोबर स्पीकरचे जे वेळ आहेत सकाळी 6 ते रात्री 10 या तंतोतंत पाळा, नागरिकांना कुठेही त्रास होणार नाही याची काळजी घ्या. शासन आपल्याला 4 दिवस वेळ वाढवून देणार आहे, त्या तारखा अजून जाहीर झालेल्या नाहीत. आम्ही कळवू आणि आपल्याला माध्यमातून त्या माहिती मिळतीलच. विसर्जनाच्या दिवशी आणि देखावे पाहताना त्या ठिकाणी लायझनिंगसाठी आमचे काही अधिकारी अंमलदार असतील, त्यांच्या सूचना पाळा. म्हणजे त्या त्या ठिकाणच्या समस्या त्या त्या ठिकाणी संपुष्टात येतात. मिरवणुकीचं ठिकाण, सॉरी, विसर्जनाचं जे ठिकाण आहे त्याच ठिकाणी विसर्जन करा. ऐनवेळी त्यामध्ये काही बदल करू नका.
पावसाचे दिवस आहेत, मूर्ती भिजणार नाही. फुलं खाण्यासाठी एखादी गाई किंवा दुसरं कुठलं जनावर येऊन मूर्तीची काही नासधूस होणार नाही, या संदर्भातही आपण काळजी घ्या. आपला गणेशोत्सव सालाबादप्रमाणे याही वर्षी आनंदात आणि उत्साहात साजरा होईल. सर्वात टॉप प्रायोरिटी आपली राहील महिलांच्या सुरक्षेबाबत, त्याबाबत आम्ही मात्र कडक भूमिका असेल, याची सर्वांनी नोंद घ्या. आपल्याला शुभेच्छा देऊन मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
धन्यवाद सर.